हे बघा कसं चढतं लहानसं बघा. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? माझी तब्येत खराब आहे. 2 दिवस झोपूनच होते. 2 दिवस व्हिडिओ पण नाही आले. आता पण झोपेलच. तर बघा, उठून आणि बसले बाहेर. सरस्वती केस विंचरते तिचे. सरस्वतीच्या पप्पाने एक दिली सरस्वतीचे. <laughs> खेळायला नुसती पळते. झोपून उठते अंथरुणावरनं आणि खेळायलाच पळते. बघते कशी, बघा मला बोलते तर. तर 2 दिवस झोपेलच होते. आता जाते थोडी बाहेर, फिरून पण येते शेतावरती. सरस्वतीचे पप्पा बोलते बाहेर फिरून ये, झोपून झोपून राहू नको. तर बाहेर जाते. त्याच्या पहिले थोडा मी नाश्ता करून घेते. काल मी जेवले नाही म्हणून, तर रात्री पण जेवले नाही, तसेच झोपले आणि काल पण नाही. तर थोडंसं नाश्ता करून घेते आणि जातात शेतावर. <laughs> सरस्वतीच्या पप्पाला चपाती घेतले आणि थोडीशी भाजी. सरस्वती भात घेऊन आले, माझ्यासाठी चपाती थोडीशी. भैया पण आला. थोडीशी भाजी घेतली सरस्वती आणि इकडे पण आहे ठेवले मोडू. तर खाऊन घेते ना सरस्वती, थोडंसं खाऊन घेते. तोंड खराब झाले, खायला वाटत नाही. तर आंबा पण खातात ना, खायला वाटत नाही, तोंड खराब झाले. 2 दिवस झोपेलच होते ना. विलादे सरस्वती. तर साफ करून घेते मी. काय करते? गजरा बनवते. बघा कशी लपून लपून बनवता नाही म्हणून लपून बनवते.
नाही बनवते मला.
तर मग इकडे आण ना बघायला. आणि याच्यामध्ये गवार मस्त असते, ताजी ताजी, आताच तोडले ना.
ते साईडला घर आहे, ते पोऱ्याखल पैसे दिले आणि पाठवले तर तोडतात. तिथून दिले 20 रुपयाची. बघा केवढी गवार, थैली भरून ना, 20 रुपयाची थैली भरून दिली. संध्याकाळी बनवते त्याची मी रेसिपी, <laughs> भाजी बनवते. इकडे सरस्वतीला बघा, इकडे आण ना बघायला कसा बनवते ते बघू. आणत नाही. तर आमची भाजी भाकरी भाकरी खाऊन झाले. औषध वगैरे खाले, ढेंकर येतं औषधचा. तर चालले शेतावर आता काजू बघायला आहेत का जाऊन बघते. सरस्वतीच्या पप्पा तिकडे गेले. इथे पाणी पण मस्त. मी हळूहळू पाण्यामधून जाते. बघा कसं पाणी जाते मस्त. तिकडे गाडी ठेवली. जाऊ का थांबू काय माहिती. थांबायला सांगितले, थांबते. हे करंदा बघा कसे इकडे मोठे मोठे, थोडेसे तोडायला सांगणार सरस्वतीच्या पप्पाला. कोवळ आहेत बघा, कोवळ कोवळ आहेत. सरस्वती बोलले जाम आहेत काजू. येऊन बघते तर कुठे आहेत. बी जाम झाल्यात बघा. तिकडे वरती दिसतात. सरस्वतीचे पप्पा चढले बघा, तिकडे दोन दिसतात तिकडे. वरती असतील.
तिकडे हे बघा कसं चढतं लहानसं. <laughs> कसं मोर जाम आले काजूला. बघा केवढे फुलं आले लहान लहान. इकडे दोन दिसतात बघा, लाल लाल मस्त. एक इथे, इकडे पण आहे बघा.
तो, तो. अरे ये वरता.
नाही सांगत. काठी खाली पाड. कडे खाली पडला. इंच. कुठं ठेवून घे तुला. तू खातोस का नाही? तर मग बी मला नाही <laughs> ना खाय. इकडे बघते. इकडे एक आहे शोभीत. याला पण एक आहे. पिशवी घे रे. आण पिशवी. किती फुटले दा? किती आहेत? तीन. एक खाली पडला. याला पण एक आहे. कसं चढतो. दिसला दिसला बोलतो.
माझ्या हातात दे हा.
कॅच दे, कॅच. याला पण मोर जाम आले. याचे गोड असतात. बघा कसं. तिकडे पण आहेत. अरे तो.
कुठं आहेत? तिकडे असतील.
तांबडं तांबडं खायचं.
तोंडात काजू. <laughs> त्याला बोलताच नाही. पडशील. गेलं. तांबडं तांबडं <laughs> बोलतो, तांबडं तांबडं. तिकडे त्यांचे घर बांधायला घेतले दोन दोन. पिशवीमध्ये दे. किती धावत जातं पुढेच. जाम झाडावरती चढतं ते पोर. तिकडे दाखवायला घेऊन गेला <laughs> सरस्वतीच्या पप्पाला. मी इथेच बसले. निबर पण जाम झाले. तब्येत पण बरी नाही, चक्कर सारखी येते निबरात, म्हणून इकडेच बसले. इथे बसले आणि एवढे काजू दिले तोडून, लाल लाल मस्त. ते काजूचे लाल लाल काजू भेटले. ए, खाली पडलं. मस्त असे लाल लाल दोन कलरचे वाटतात. गोड लागतात हे काजू मस्त. आणि हे याचे आहेत. सरस्वती खाईल बस तेवढे, जास्ती नको, कोणी खाणार नाही, नास होऊन जाते. नाही वाटते भेटले. कुठे ते काजूवर चालले ते. सर्वीकडे काजू होते, तोडून लाकडं बनवले. सर्व बांधायला होते. जे चांगले चांगले काजू लागतात ते ठेवले, बाकीचे तोडले. ते एक पोरी तिकडनं निघलं धावत. तिकडे ते पोरी बघा कसं धावत जाते.
चढला पोरी पण. कोंबडे फिरतात तिकडे. तिकडे घर बांधायला घेतले दोन. सरस्वतीच्या पप्पाच्या बहिणीचं एक आहे आणि एक सरस्वतीच्या बाबांचं लहानसं बांधून ठेवतात तिकडे. काजू घेऊन आला, दिला आणि गेला परत. किती तोडतात, बस झाले तरी. इह, इह, खाली पाड, खाली पाडलं. ये, बस झालं, चला या, बस झालं या. तर जाते आता घरी, घरी जाऊन दाखवते काजू. जाम आहेत पण कोवळे आहेत. घरी जाते आता. गाडी धुतात. थोडीशी करंदा घेऊन आली फांदीला, ठेवते इकडे. कट्टा खूप. एवढे काजू घेऊन आले बघ. ते लाल माझ्यासाठी. अरे, तुला हे सर्व घेऊन टाक. हे दोन माझ्यासाठी लाल. ते पण लाल आहेत, ते पण आहेत. घे मग हा एक.
रागावली सरस्वती. अशीच आहे. हे शंडते बघा, ही शंडतली कशी काजूवरनं. हे तिने गजरं कसं बनवले बघा. मस्त जाम गोड लागतात. <laughs> जाम गोड मस्त. काय झाला हाताला?
काय खान रे ते?
हं?
तारीख झाला.
काय झाला?
मस्त काकूला.
मस्त गोड गोड. तर काजू खाऊन झाले आता आमचं. तर थोडा वेळ झोपते, आराम करते. Bye bye.